या थंडीच्या दिवसांमध्ये रात्रीचा चहा सोडून गरमागरम वाफाळलेलं फक्त एक कप मसाला दूध प्या. चवीला उत्तम, केशरयुक्त, अतिशय पौष्टिक, प्रथिने, जीवनसत्व, खनिजे आणि स्निग्धतेने परिपूर्ण या मसाला दुधाने तुम्हाला रात्रीची झोप तर शांत लागेलच, पण तुमची सकाळ पण उत्साही असेल. मसाला दुधासाठी सर्वप्रथम आपण त्याचा मसाला बनवून घेऊ. दुधाचा मसाला बनवण्यासाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ज्यामध्ये शंभर ग्राम बदाम, पंच्याहत्तर ग्राम काजू, पन्नास ग्राम पिस्ते आणि एक ते दोन टेबलस्पून चारोळी घेतलेली आहे. दोन चिमूट केशर, जायफळ, यातलं अर्धच जायफळ वापरणार आहोत, बारा ते पंधरा वेलची. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स एक एक करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढई जास्त तापवायची नाही आहे आणि गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची आणि मंद आचवरती आपल्याला सर्व ड्रायफ्रूट भाजायचे आहेत. मी सर्वप्रथम इथे बदाम भाजून घेते. हे प्रत्येकी ड्रायफ्रूट भाजायला ना दोन तीन दोन तीन मिनटंच लागतात, याहून जास्त मिनटं लागत नाहीत. आपल्याला असे हलकेसे डाग येईपर्यंत भाजायचे, जास्त त्याला कलर त्याचा बदलायचा नाही आहे आपल्याला. आता काजू भाजून घेऊ. काजू अगदीच पटकन भाजले जातात, त्यावर डागही लवकर पडतात, त्यामुळे ते एक दोन मिनिट भाजले तरीही चालतील. आणि आपल्याला ना सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ना ते गरम होईस्तरच भाजायचे आहेत, म्हणजे ते गरम होतील आणि त्यातलं मॉइश्चर जे आहे ते थोडंसं कमी होईल इतपतच भाजायचे. त्याला जास्त काळपट किंवा कोणताही बदामी वगैरे त्याला रंग आणायचा नाही आहे आपल्याला. हलकेच भाजायचे आहेत, एक दोन मिनिट किंवा फार फार तर तीन मिनिटपर्यंत आणि मंद आचेवरती. बघा मी इथे सगळे ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅस ना बंद केला आहे आणि आपण जे केसर घेतलं आहे ना त्यातले दोन चिमूट केसर मी गॅस बंद करून कढईमध्ये टाकलं आहे आणि भाजून घेते आहे. केशर अशा रीतीने भाजून घेतल्याने ना रंग खूप छान येतो पदार्थांना. सर्व ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत. आता आपल्याला इथे ना चारोळी आणि केशर वेगळं ठेवायचं आहे, बाकी सगळं ड्रायफ्रूट आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे आहेत. अशा रीतीने जेव्हा आपण भाजून दुधाचा मसाला बनवतो ना त्यावेळेला तो खूप जास्त वेळ टिकतो, म्हणजे जवळजवळ दोन तीन महिने हा मसाला सहज टिकतो. पण लक्षात ठेवा, हा बनवत असताना कुठेही पाण्याचा हात वगैरे लागणार नाही. आता आपण चारोळी आणि केशर एका बाजूला ठेवून देऊ आणि हे बाकीचे जे ड्रायफ्रूट आहेत ते वाटायला घेऊ. याकरता मी ते मिक्स केले, मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये जेवढे मावतील तेवढे ड्रायफ्रूट्स घालून आपल्याला जाडसर वाटायचं आहे. अगदी भरड करतो ना तशी, अगदी बारीक वाटायचं नाही आहे, भरडच असली पाहिजे. थोडेसे दाणे राहिले किंवा एखादं ड्रायफ्रूट राहिलं त्यामध्ये अख्खं तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता हे कितपत जाड वाटलं गेलेलं आहे. अशाच रीतीने वाटून घ्यायचं आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ मसाला आणि त्यामध्ये चारोळी जी आहे ती अशा रीतीने चुरून हातात घ्यायची आणि अशी चुरायची आणि त्यामध्ये अशीच्या अशी मिक्स करायची. हिला आपल्याला वाटायचं नाही आहे. चारोळी जर वाटली ना तर तिचे दाणे बारीक होतील आणि हे दाणे जर असे अख्खे राहिले आणि दुधामध्ये दिसले की छान वाटतात. यामध्ये वेलची आणि जायफळची पूडही घालून घेऊ. केशर जे भाजून ठेवलं होतं तेही थोडंसं क्रश करून घालू. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे. हे चांगल्या रीतीने मिक्स करून एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं, म्हणजे जो आपला हवाबंद डब्बा असतो त्यामध्ये भरून ठेवायचं. हे सहज दोन ते तीन महिने राहील. फक्त दक्षता हीच घ्यायची की याला कोणताही पाण्याचा हात किंवा पाण्याचा चमचा लागणार नाही. आता आपला दुधाचा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर या मसाल्यापासून आरोग्यदायी दूध कसं बनवायचं ते बघूया. आणि हे मसाला दूध जितकं आरोग्यदायी आहे ना त्याहीपेक्षा जास्त ते चवदार स्वादिष्ट आहे. एका पातेल्यात आपण दोन कप दूध घ्यायचं आहे आणि त्याला उकळ येऊ द्यायची आहे. त्याला उकळ आली की गॅसची आच जी आहे ती मंद करायची आणि दूध ना दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती उकळू द्यायचं. त्यानंतर यामध्ये दोन चमचे दुधाचा मसाला घालायचा, तीन चमचे साखर घालायची आणि याला आणखी दोन तीन मिनटं उकळू द्यायचं मंद आचेवरती. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे उकळत असताना मध्ये मध्ये ह्याला चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. हे दोन तीन मिनटं उकळलं की दूध थोडंसं आटेल आणि त्याला सुंदर असा केशरचा रंग चढेल. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल, डाएटवर असाल तरी तुम्ही हे दूध घेऊ शकता. फक्त येथे साखर वापरू नका. साखरेशिवायही हे दूध खूपच छान लागतं. आता मसाला दूध तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि याला सर्व करूयात आणि गरमागरमच प्यायचं बरं का. रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या फॅमिलीसोबत मस्त एन्जॉय करा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.